आरोपींना फाशी होईपर्यंत लढा सुरूच राहणार, धनंजय देशमुखांचं वक्तव्य. मी नेहमी माझ्या कुटुंबाच्या सुखशांतीसाठी देवाकडे प्रार्थना करायचो, पण आज पहिल्यांदा माझ्या डोळ्यातील अश्रूंनी मला भगवंताकडे पाहता आलं नाही, काही मागताही आलं नाही. माझं सर्वस्व असलेला भाऊ संतोष देशमुख याची जेव्हा क्रूर हत्या झाली तेव्हा आमचे सुखाचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. कोणाच्या नजरेनं आमच्या घराला वाईट दिवस दाखवले आणि कुटुंब उद्ध्वस्त झाले. संतोष देशमुख हत्या प्रकरणी आरोपींना फाशी होईपर्यंत लढा सुरू राहणार असल्याचं धनंजय देशमुख यांनी म्हटलंय. देशमुख कुटुंबीय बार्शी येथील मूळ गावी आले होते. त्यांनी भगवंताचरणी नतमस्तक होत मूळ गावातील आठवणींना उजाळा दिला आणि या प्रकरणातील मुख्य आरोपी कृष्णा आंधळे अजूनही फरार असताना त्याने सह आरोपींशी संपर्क साधल्याचे पुरावे हाती लागले आहेत. हे आरोपी सराईत गुन्हेगार आहेत. पोलीस यंत्रणेतील काही लोकांनी त्यांना अभय दिल्यामुळे ते मोकाट सुटले आहेत. पोलिसांनी वेळेवर कठोर पावले उचलली असती तर आज माझा भाऊ वाचला असता, माझ्यासोबत असता, अशी भावना धनंजय देशमुख यांनी व्यक्त केली आहे.
आता सुरुवात कशी करायची, लहान लेकरं आहेत, आई वडील वृद्ध झालेले आहेत, त्यांना कसं सांभाळायचं आणि हे आव्हान कसं पेलायचं, अशा सगळे एक आव्हानात्मक जे आयुष्य झालेलं आहे, जे सुखी आयुष्य होतं त्याला समोर जाताना मला आज खरं तर समजत नाही की कोणत्या मार्गाने सुरुवात करायची. अं, ह्याच्यात कसं आहे, जो फरार आरोपी आहे कृष्णा आंधळे, आता त्याचं आज एक स्पष्टीकरण आलेलं आहे की तो फरार असताना वाल्मिक कराडला कॉल झालेले आहेत, विष्णू चाटेला कॉल झालेले आहेत. हे सराईत गुन्हेगार आहेत आणि हे सराईत गुन्हेगार होण्याचं कारण असं आहे की तिथं जे काही बोटावर मोजण्या एवढे लोक होते पोलीस यंत्रणेतले, त्या लोकांनी कधी ह्यांना पर्सनली घेतलंच नाही, त्यांना कधी कायद्याचा धाक दाखवलाच नाही, त्यांना कधी कायद्याचा काय धाक असतो अं, ह्याची कधी भीतीच दाखवली नाही, त्याला अभय होतं त्यांचं आणि त्याच्यामुळे तो कृष्णा आंधळे आतापर्यंत फरार आहे. तो किती घातक आहे हे तर तुम्ही सगळ्यांनी बघितलेलंच आहे, परंतु त्याच तो ज्यावेळेस जेरबंद होईल असेच सगळे पुरावे यापैकीच आपल्या समोर येणार आहेत. आता ते कधी जेरबंद होत आहे हे यंत्रणेलाच खरं तर हा प्रश्न विचारायला पाहिजे.
Bureau report, S B N Marathi.